मुख्यमंत्री झालो तेव्हा जेवढा आनंद झाला नव्हता तेवढा या माझ्या लाडक्या बहीण योजनेमध्ये येताना आनंद होतोय, आनंद झालाय. कारण या प्रतिसाद जो आहे आपला, तुमच्या चेहऱ्यावरचं, तुमच्या डोळ्यातल्या आणि तुमचं राखी बांधणं असेल तर मला सांगा, वर्षाकाठी आपल्या घरामध्ये हजारो रुपये या ठिकाणी येतील. आणि म्हणून आम्हाला दीड हजारावर थांबायचं नाही. महिला बचत गट, त्याचबरोबर या सगळ्या योजनांमधून माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं बघायचं आहे, हीच आमची इच्छा आहे प्रामाणिकपणे. आणि म्हणून आता तीन हजार रुपये ज्यांच्या खात्यात मिळाले, दादानी मगाशी सांगितलं की तीन हजाराचे वीस हजार केले. गणपतीमध्ये आमच्याकडे वर्षावर एक मुलगी आली होती, तिने दीड हजार रुपयात घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि मी घुंगरू घेऊन आली. ती म्हणाले, हे हे माझ्या बहिणींनी त्यांना सांगायचं. आणि म्हणून स्त्री शक्ती ही जगदंबा, ही दुर्गा, ही काली माता, ही किती रूप आहे. आणि म्हणून माझ्या बहिणींच्या वाट्याला कोणी जाऊ नका तुम्ही. आणि या यो, यो, योज योजनेमध्ये देखील खोडा घालू नका, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि काही